प्रथमतः या ठिकाणी मी आमच्या सर्व जे आदिवासी महिला भगिनी आहेत आणि आमच्या जुन्नर तालुक्यामधील 33 गावं ज्यामध्ये फक्त भिल्ल समाज आहे, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करीन की त्यांनी खरोखर दादा आपल्यावर अतिशय नम्रपणे प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या या महिला देखील सांगितले की श्यामभाऊ, तुम्ही त्या ठिकाणी बोलताना फक्त दादाला सांगा की आमच्यावर लक्ष राहू द्या. असे या प्रत्येक समाजातील जे आमचे जे घटक आहेत त्या घटकावर आपलं प्रेम राहील. खरं तर सुरुवातीच्या वेळेस दादांना पाठिंबा देण्यासाठी गाव बैठक बोलवली होती, परंतु राजकीय घडामोडी असतात, परंतु माझ्या पद्धतीनं दादाची जाहिरात मात्र मी करायला विसरलो नाही. आणि आज देखील दादाचा सत्कार करताना देखील मी बेले या ठिकाणी कार्यक्रमात असताना गणेश फुलसुंदरचा मला फोन आला की दादाची जाहिरात बनवायची. त्या ठिकाणी दादा मी तुमची जाहिरात बनवून आज देखील ती वाड्या वस्त्यावर पसरवायचं काम केलेलं आहे. मी जरी समोरच्या पक्षामध्ये असलो तर त्यांना माझी किंमत कळाली नाही की हा चौरंगी चिरा काय आहे. आणि म्हणून दादा ज्या ज्या वेळेस तुमचा एक कार्यकर्ता म्हणत होता ना की आमच्यासाठी ही कर, जाहिरात कर, ती कर, पण त्यांना का कळली नाही जाहिरात का श्यामच्या आवाजात एखादी जाहिरात व्हावी म्हणून. परंतु दादा तुम्ही हे काम तुमच्या कार्यकर्त्यांनी ते हेरलं आणि संधी साधून घेतली. दादांचं वैशिष्ट्य सांगेल की मी ज्या सद्गुरूंची सेवा करतो त्या सेवेसाठी इतर कुणालाही सुचलं नाही, परंतु दादा एकटे अनवाणी पायाने त्या ठिकाणी गेले आणि मला फोन केला की श्यामराव, मी महाराजांपाशी आलेलो आहे. ताबडतोब महाराजांना म्हटलं की त्यांना आशीर्वाद द्या महाराज. आणि खरोखर दादा आमच्या महाराजांनी सांगितलं की तुम्हाला भवनला भेट द्यावा लागेल, त्यावेळेस तुम्हाला भेट देण्यासाठी यायचं आहे. अनेक गोष्टी सांगायच्या आहेत. या ठिकाणी बरेच म्हटले की पुढारी पुढारी पिंपळणीचे पुढारी, पण पुढाऱ्याला देखील मन असतं, काही भावना असतात. शेवटी गावचा अभिमान स्वाभिमान हे आमच्याही मनात कुठेतरी आहे. आणि म्हणून दादाच्या विरोधात कुठेही आम्ही अशी गालबोट लावून अशा कधी पद्धतीचा प्रचार अपप्रचार केला नाही. म्हणून एवढं सांगतो की दादा, गावची सर्व माणसं आदरणीय शरदराव लेंडे साहेब देखील तुमच्या समेत आहेत आणि तुम्ही असं कुणालाही शेरकर असतील, बेनके असतील यांना सुद्धा दूर लोटू नका.
त्यांच्याही कल्पना करायच्या काय असतील ना, त्यांची ध्येय धोरणं सांभाळून आणि ती ताकद त्यांच्यात आहे. ही दादा ताकद आहे, त्यांना घेऊन दादा काम करतील आणि जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं नाव चांगल्या प्रकारे करतील, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अहो हा बरोबर आहे, निवडणूक विरोधक असले तरी दादा त्यांच्या बरोबर जेवलेले, एवढं याच्यात नाही जायचं, त्यांच्या बरोबर जेवलेले आणि म्हणून दादांना आमच्या सर्वांच्या वतीनं, पिंपळवंडीकरांच्या वतीनं मनापासूनच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा. धन्यवाद.